नमस्कार, तुम्ही पाहता जनसंवाद समाचारमध्ये मी मुख्य संपादक केडी साळुंके. कळंब येथील उपजिल्हा रुग्णालयामध्ये खळबळजनक आणि धक्कादायक घटना घडलेली आहे. नेमकं काय प्रकरण आहे ते आपण जाणून घेणार आहोत.
दिनांक तीन ऑगस्टच्या मध्यरात्री उपजिल्हा रुग्णालय येथे प्रसूतीसाठी तालुक्यातील महिला आलेली असताना दवाखान्याच्या दोन्ही गेटला कुलूप लावून वॉचमॅन, डॉक्टर, नर्स येथील वॉचमॅन व कर्मचारी झोपलेले असताना प्रसूतीसाठी येणाऱ्या महिलेचा तडफडा आपणाला या व्हिडिओमध्ये दिसत आहे. या व्हिडिओमध्ये आपणास व्हायरल व्हिडिओच्या पुढील सत्य, त्याच्या पुढचे सत्यही दाखवण्यात आलेले आहे. उपजिल्हा रुग्णालय कळंब येथे शासकीय रुग्णालयात ज्या रुग्णांची परिस्थिती खाजगीमध्ये दाखवण्याची नाही ते रुग्ण शासकीय रुग्णालयात उपचार घेण्यासाठी येतात. मात्र येथील सरकारी ड्युटी करून सस सरकारी पगार घेणारे डॉक्टर हे बाहेरील एकाच मेडिकलमध्ये सर्व रुग्णांना सेम मेडिसिन, सेम ट्रीटमेंट आणि सेम उपचार करत असल्याचं आपणाला दिसत आहे. यावर कुठलाही वरिष्ठ अधिकारी कारवाई करण्यासाठी तयार दिसत नाही. त्यामुळे ज्या युवकांनी तक्रार दिलेली आहे त्या युवकाला पंधरा ऑगस्ट रोजी उपोषण करण्याची वेळ येते काय की असे दिसून येत आहे.
यांनी काही कर्मचारी हजर नसतात, काही डॉक्टर आपल्या ड्युटीवर हजर नसतात आणि ते बरेचसे डॉक्टर बाहेरून औषध लिहून देतात आणि पेशंटला बघण्यात येत नाही. एके दिवशी ते आले असता इथं रात्री दोन्ही गेट बंद होते. तर यावर कारवाई व्हावी आणि व्यवस्था सुधारावी असं त्यांचं मत आहे. असं जर नाही झालं सात आठ दिवसात तर माझं मी पुढील आंदोलन करण्यास तयार राहील. तक्रार आज घेतलेली आहे, लेखी तक्रार दिली त्यांनी. मी आमचे रेग्युलर वैद्यकीय अधीक्षक धर्माधिकारी सर यांच्यापुढे हे समोर देऊन याच्यावर लवकरात लवकर काय आपल्याला मार्ग काढता येईल हे त्यांच्याशी संवाद साधून तुम्हाला कळवतो.
उपजिल्हा रुग्णालय कळंब येथील जे पेशंटाची गैरसोय गैरसोय जी होती ती तात्काळ संपली पाहिजे, थोडी माझी मागणी आहे. अन्यथा आम्ही आंदोलन करू.
मी संजित मस्के. आम्ही परवा दिवशी उपजिल्हा रुग्णालय कळंब या ठिकाणी गेलो होतो.
गेल्यानंतर आमचे मित्र आबेद सय्यद यांच्या पायाला लागल्यामुळे आम्ही पट्टी करण्यासाठी त्या दवाखान्यात गेलो होतो. दवाखान्यात गेल्यानंतर आम्हाला असं निदर्शनास आलं की समोरील जो गेट आहे त्या गेटच्या समोर सिमेंट रोडचं काम चालू होतं आणि तो रोड तसाच होता आणि त्या रोडला चारी बाजूनी दोऱ्या बांधल्या होत्या, जेणेकरून त्या गेटपर्यंत आम्हाला जाता येत नव्हतं. जो उपजिल्हा रुग्णालयाचा या बाजूच्या साईडचा गेट आहे, आम्ही त्या गेटनं गेलो तर तिथं एक प्रसूतीसाठी महिला तडफडत होती. ते पाहून आम्ही सिस्टरांना आवाज दिला, डॉक्टरांना आवाज दिला. एक पाच दहा मिनटं तर कोणीच आलं नाही. आम्ही जोरजोराने ज्यावेळेस वाजवल्यानंतर बाकीचे सिस्टर आणि वॉचमॅन आले. आम्ही त्या पेशंटला आतमध्ये नेलं आणि त्यांना ट्रीटमेंट देण्यासाठी सांगितलं. हे झाल्यानंतर आम्ही वारंवार वैद्यकीय अधीक्षक यांना याविषयी आम्ही कल्पनाही दिली, निवेदनही दिलं, पण वैद्यकीय अधीक्षक यांनी त्या कर्मचाऱ्यावर, त्या डॉक्टरवर काही कारवाई केली नाही. सध्याचे जे प्रभारी आहेत केंद्रे सर यांनासुद्धा आम्ही काल स्पॉट पंचनामा करून दाखवलं की हे जे डॉक्टर आहेत आपल्या उपजिल्हा रुग्णालयातील, ते सेम मेडिसिन सेम पावती प्रत्येक पेशंटला एकाच मेडिकलमधून मेडिसिन आणण्यासाठी सांगतात. मग आपला हा जिल्हा माननीय आरोग्यमंत्री तानाजी सावंत साहेबाचा असताना जर आपल्या जिल्ह्यामध्ये उपजिल्हा रुग्णालय कळंब या ठिकाणी जर औषध गोळ्यासाठी जर पेशंट बाहेर जात असेल तर ही मोठी खंत आहे. तरी मी माननीय सर्व डॉक्टर्स आणि वैद्यकीय अधिकारी यांना विनंती करतो की या सर्व डॉक्टरांवर कडक कारवाई, कर्मचाऱ्यावर कडक कारवाई करावी. कारण आता सध्या काही डॉक्टर एक हजार पाचशे रुपये देऊन एखाद्या व्यक्तीला आपली बाजू सेफ करण्याचा प्रयत्न करीत आहेत. आम्ही जी काही बाजू मांडली आहे, आम्ही जी काय झालं आहे ते प्रत्यक्षात दाखवलेलं आहे. तर माझी विनंती आहे की वैद्यकीय अधीक्षक यांनी या डॉक्टरांना कडक कारवाई, कायदेशीर कारवाई करावी आणि या डॉक्टरांना पुन्हा एकदा एक शिस्तीचा भाग कसा असतो तो समजून सांगावा. जर आपण हे केलं नाही तर आम्ही येत्या पंधरा ऑगस्ट रोजी सकाळी ठीक दहा वाजता आम्ही आमरण उपोषणासाठी बसणार आहोत. धन्यवाद.